नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आपणा सर्वांना खूप मोठी आनंदाची बातमी मी घेऊन आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी, सोशल मीडियावर एकवीसशे रुपयाबद्दल भयंकर अफवा पसरवल्या जात आहेत. तर एकवीसशे रुपयाचा हप्ता हा तुम्हाला आता मिळणार नाही आहे. आता म्हणजे आता या तुमच्या या संपूर्ण वर्षभरात तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार नाही, कारण की स्वतः आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे की डिसेंबरमध्ये आम्ही पुन्हा नवीन वर्षाचा जो बजेट मांडू त्यावेळेला आम्ही हा निर्णय घेणार आहोत. तर तुम्हाला अजून डिसेंबरपर्यंत एकवीसशे रुपयाचा हप्ता हा मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणी, अफवांच्या मागे धावू नका, चुकीचे व्हिडिओ बघू नका. स्वतः लाईव्ह जेव्हा आदिती तटकरे बोलत होत्या तो व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे, अपलोड केलेला आहे. नसेल पाहिला तर लवकर जाऊन बघा. हां.